दरवर्षी मी उन्हाळ्याची सुट्टी किंवा उन्हाळा मी वाट बघतो उन्हाळ्याची, कारण आंब्यासाठी खास. आमच्या सेटवर मागे आंब्याची झाडं आहेत, आमराई आहे, त्यामुळे तिथून पण आम्ही कधी कधी आंबे चोरतो.
चोरतो.
नॉर्मल शिरा तर छान असतोच आणि नेहमी खातोच, पण उन्हाळ्यामध्ये आंब्याचा शिरा खाण्याची मजा वेगळी होती.
मग ती अं, डबा एक्सप्रेस असू दे, लपंडाव असू दे, मग क्रिकेट असू दे, सगळं म्हणजे दिवसभर आम्ही बाहेरच असायचो. कैरीचं पण आणि आंब्याचं लोणचं,
हे चल कैरी कैरीच झालं लोण.
आंबा कैरी नाही,
आंबा कैरी नाही.
आमरस,
अ, आंबा बर्फी आणि आंबा मिल्कशेक.
ओके, हा.
पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi Buzzमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भरपूर आंबे खाऊन झाले असतील, खात असाल, मे महिना चालू आहे. विचारा यांना, यांनी किती एन्जॉय केलाय आंबा यावर्षी.
अ, यावर्षी जरा कमी खायला मिळाला, कारण की <laughs> सेट आणि शूटवरती हा अ, इतकं जमत नाही, पण त्यातल्या त्यात आमची सेटवरती अ, आंबा पार नाही आमरस पार्टी झाली, त्यामुळे त्या निमित्ताने खायला नक्कीच मिळालं.
शूट आणि कामामुळे हा पार्टी झाली.
<laughs>
नितीश, मग यावर्षी कमी तामरला की दरवर्षी असं जरा डाएट वेट ह्याच्यामध्ये असतो?
अं, नाही, अं, दरवर्षी मी उन्हाळ्याची सुट्टी किंवा उन्हाळा मी वाट बघतो उन्हाळ्याची, कारण आंब्यासाठी खास आंबे खायला मिळतात म्हणून.
हा.
आणि अं, ज्या म्हणजे जसं मिळेल तसं मी आंबा खातोच. यावेळी पण अं, घरी पण आणले होते, सेटवर पण आम्ही आमची आंब्याची पार्टी झाली. आमच्या सेटवर मागे आंब्याची झाडं आहेत, आमराई आहे, त्यामुळे तिथून पण आम्ही कधी कधी आंबे चोरतो.
चोरतो.
<laughs> आणि लहानपणी पण खूपदा मार खाल्ला आंब्यासाठी. दुसऱ्यांच्या झाडां झाडांमधून झाडांवरून आम्ही आंबे चोरत होतो. त्यामुळे तिथे पण अं, कायम लहानपणापासून आंब्याची खूप आवड असल्यामुळे आज आंबा महोत्सव हे कळाल्यानंतर खूप भारी वाटलं, कारण एक तर आंबा आज खायला मिळेल त्यासाठी आम्ही आलो इथे न न चोरता.
न चोरता.
सो करूया मजा आज.
पण मला सांगा की आंबा म्हटलं की आमरस किंवा कापून खाणं वगैरे असं आहेच, पण ना रेसिपीज असतात आंब्याच्या वेगवेगळ्या. कोणकोणत्या रेसिपी ट्राय केल्यात घरी? एक वेगळ्या असतात ना, काहीतरी वेगळं करूया असं असलं की.
मी नाही केलंय, पण आईने आंब्याचा शिरा केला होता, तर तो मला म्हणजे आता मिल्कशेक म्हणा किंवा हे सगळं होतंच, पण अ, आंब्याचं ते पल्प काढून अ, म्हणजे त्याचा गर काढून पूर्ण ते शिऱ्यामध्ये टाकायचं आणि तो काहीतरी तो छान लागला, वेगळा लागला. नॉर्मल शिरा तर छान असतोच आणि नेहमी खातोच, पण उन्हाळ्यामध्ये आंब्याचा शिरा खाण्याची मजा वेगळी होती.
नितेश, काय ट्राय केलास?
अं, मी बनवलं नाही काही, पण माझे वडील उत्तम कैऱ्याचं लोणचं बनवतात.
हा.
ते अं, कैरी चिरतात आणि त्याच्यामध्ये फोडणी टाकतात, अं, जिरे मोहरी आणि तेल वगैरे टाकून, आणि ते हलवून जे काय देतात. आणि आमच्या घरात मला असं वाटतं तेच चांगलं करतात, बाकी कुणालाही जमत नाही. परवा दिवशी मी सेटवर पण आणलं होतं, त्यामध्ये खूप भारी चव लागते आणि त्यासाठी मी खास वाट बघत असतो उन्हाळ्याची, पप्पा मला कैरीचं लोणचं करून देतात.
कैऱ्याची. पण मग असं झाडावर बसून वगैरे लहानपणी कैऱ्या खाल्ल्यात की नाही, तोडून वगैरे?
लहानपणी मी खूपदा झाडावर चढून कैऱ्या तोडल्या.
तोडून कैऱ्या वगैरे खाल्ल्या. तू नसेल नाही.
नाही, मी नाही खाल्लं.
चढवा आतायला झाडावर आणि पण मला सांगा की आंबा आहे तर एक आहेच, पण मे महिन्याची सुट्टी हा कायम स्पेशल असते सगळ्यांसाठी. म्हणजे शाळेत असताना तर जास्त स्पेशल होते, पण प्रत्येक वेळी बाकीची सुट्टी एन्जॉय करता म्हटलं आपल्याला म्हणून अरे मे महिना बाकी एन्जॉय करताय. असं मे महिना म्हटलं की कुठला मे महिना आठवतो, कुठला शाळेतला असेल किंवा काय, कधी काही खास आठवण असेल तर नक्की शेअर करा.
अं, लहानपणीचीच आहे, कारण अं, सुट्टी मिळाल्या मिळाल्या मी आजोळी जायचो कोल्हापूरला. तिकडे सगळी माझी भावंड असायची आणि सकाळपासून रात्रीपर्यंत आम्ही घरात नसायचो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक वेगळी गेम, त्याच्यानंतर बाहेरचं काहीतरी कुठली गेम, मग ती अं, डबा एक्सप्रेस असू दे, लपंडाव असू दे, मग क्रिकेट असू दे, सगळं म्हणजे दिवसभर आम्ही बाहेरच असायचो. त्याच्यामुळे अं, तेवढेच दोन महिने मिळायचे की सगळे भावंड एकत्र असायचो आणि त्याच्यामुळे आणि असं वाटतं की ते दिवस परत यावेत आणि परत ती मजा करायला मिळावी, पण अं, नाही मिळत आहे. आज आज पण आम्ही भेटतो, पण ती मजा नाही करायला मिळत आहे. ते कुठेतरी मी मिस करतो.
अ, पुण्यामध्ये ना एक डान्स कॉम्पिटिशन होते आणि ती याच महिन्यात असते, साधारण एप्रिल मे महिन्यामध्ये असते. तर लहानपणी मी खूप अ, ती कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन करायचे. तर आपण दहावी बारावीला कसं आधीपासून प्रिपेअर करतो, सगळं प्रिपरेशन सुरू होतं, तसं बाबा आता मी एप्रिल मे महिना येणार आहे, आता आपल्याला डान्स बसवणं, प्रॅक्टिस करणं वगैरे हे सगळं आमचं चालू असायचं. त्यामुळे ते काय माझ्या लक्षात राहिलेलं आहे. आणि अ, माझं आजोळ वर्ध्याचं असल्यामुळे वर्ध्याला जास्त उन्हाळा आणि हे सगळं असतं, त्यामुळे आम्हाला तिकडे जाता येत नाही. पण माझे मामा मावशी वगैरे सगळे मग इथे येतात, पुण्याला येतात. सो ते एकत्र अ, अ, सगळेजण सेलिब्रेट करतो, धमाल मस्ती मजा करतो, त्यामुळे ती एक मजा वेगळी.
एक छोटंसं रॅपिड फायर खेळूया. ओके, बरं मला टाळी वाजवायची आणि उत्तर द्यायचं आहे दोघांपैकी एक. सोपे चार प्रश्न आहेत.
जर जमत असेल तर टाळी वाजवायची, उत्तर येत असेल तर टाळी वाजवायची.
हा, उत्तर येत असेल तर उत्तर येत असेल तर टाळी वाजवायची. Okay, ready? आंब्याचे दोन पदार्थ.
कैरीचं पण आणि आंब्याचं लोणचं, <laughs>
चल, कैरी कैरीच झालं लोण.
आंबा कैरी नाही
आंबा कैरी नाही चालत.
आमरस, आमरस, मुरांबा,
नाही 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 चालणार, नाही चालणार.
हे पदार्थ आहे.
गुळांबा.
आज दोन चान्स देणार आहे का?
नाही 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 गेलं त्याचा चान्स गेला, तर तू सांग मग.
हा, अ, आंबा बर्फी आणि आंबा मिल्कशेक, मँगो मिल्कशेक,
ओके, हा, कैरीचे दोन पदार्थ.
पन्ह आणि अ, लोणचं.
ओके, एक एक फोटो दाखवेन मी तुम्हाला, तर ते फोटो इनॅक्ट करून समोरच्याला दाखवायचा आहे तुम्हाला आणि तो पदार्थ ओळखायचा. Okay, ready?
चुकीचं का बरं? अं, हे तर मगाशीच बोलले होते.
चल चल, रॅपिड
आंब्याचंच आहे शिरा, आंब्याचा शिरा,
इनॅक्ट करून दाखवायचा. चला पुढचा घ्या.
आंबा, आंब्याचाच पदार्थ, आंब्याचाच पदार्थ. ज्यूस, मिल्कशेक, आंब्याचं milkshake, mango milkshake, Mastani, mango Mastani, mango falooda.
Okay, आंब्यावरची दोन गाणी.
आंबा पिकतो रस गळतो, पुढचं नाही माहित.
कोकणचा राजा जिम्मा खेळतो,
तो.
दुसरं?
पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.
Thank you, thank you so much आणि एन्जॉय करा आंबा महोत्सव.